महामानव बाबासाहेब यांना त्रिवार अभिवादन करतो बुद्ध जयंतीनिमित्त पाच दिवसीय कार्यक्रमाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी यलगार क्रांतीचा आकाशराजा गोसावी यांच्या कार्यक्रमाचं आयोजन बुद्ध जयंती उत्सव समितीनं केलेलं आहे त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आमचे मार्गदर्शक आदरणीय एस यू फुलजेने साहेब या फुल साहे। मंचावर उपस्थित प्राध्यापक अनिल गोटे जगदीश गोवर्धन डॉक्टर प्रफुल्ल गवई सुनीलजी रामटेके आनंदजी इवराडे गुरुजी सुखदेवरावजी इंगोले गजाननजी गवई ॲडव्होकेट महेंद्र गायकवाड ॲडवोकेट महेंद्र तायडे आणि आपस उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी यलगार क्रांतीचा होणार आणि या क्रांती या क्रांतीसाठी क्रांतीच्या यलगारासाठी तुम्ही लोक आले आणि येणाऱ्या काळात हा या यलगाराचा शंख नाद अमरावतीतून होतो काय हा प्रश्न मी आज उपस्थितांसमोर ठेवतो कारण माझा असा प्रश्न आपल्या सर्वांना आहे बुद्ध जयंती कशासाठी बुद्धाच्या जयंतीची प्रासंगिकता आज कशासाठी आहे बुद्धाचं ज्ञान प्राप्त वैशाख पौर्णिमेला बुद्धाचा जन्म सुद्धा त्याच दिवशी त्याच पौर्णिमेला बुद्धाचं महापरिनिर्वाण सुद्धा वैशाख पौर्णिमेलाच मग जयंतीचा उत्सव आम्ही साजरा करतो बुद्धाचं ज्ञान प्राप्त झालं म्हणून ते ज्ञान आमच्यापर्यंत यावं आम्ही ते अंतर्मुख करावं म्हणून त्या ज्ञानप्राप्तीचा उत्सव आम्ही आज साजरा करतो पण बुद्धाचं महापरिनिर्वाण जर झालं असेल तर त्या महापरिनिर्वाण दिवसाच्या निमित्तानं निर्धार सुद्धा झाला पाहिजे आणि तो निर्धार म्हणजे यलगार क्रांतीचा म्हणून आजचा हा कार्यक्रम या अनुषंगाने आपण ठेवलेला या देशाला बुद्धानं काय दिलं नव्हे या जगाला बुद्धानं काय दिलं तर इतिहासाचा प्राध्यापक म्हणून मला असं सांगावं असं वाटते की या जगाला बुद्धानं लोकशाही दिली रोमन साम्राज्य इसवी सन पूर्व सहाव्या शतकात निर्माण झालं तिथं इसवी सन पूर्व सहाव्या शतकात त्याच काळात नव्हे दोन चार वर्ष अगोदर या जगामध्ये म्हणजे या देशामध्ये राज्य लिच्छवींनी निर्माण केलं ते भारतामध्ये आज जो बिहार राज्य आम्हाला दिसते ती लोकशाही प्रथम या जगाला जर कोणी दिली असेल तर ती लिच्छवींनी दिली मग ही लिच्छवींना सांगण्याची जबाबदारी कोणी घेतली होती तर ते बुद्धानं घेतली आणि म्हणून बुद्ध खऱ्या अर्थानं लोकशाहीची जननी ठरतात बुद्धानं या देशाला नव्हे या जगाला लोकशाही दिली आणि ती लोकशाही बुद्धानं जर दिली असेल आम्ही बुद्धाचे अनुयायी आहोत आम्ही बुद्धाचे अनुयायी म्हणून निर्धार करतो आहे तर ती लोकशाही टिकवण्याचा सुद्धा हक्क आम्हाला प्राप्त होतो ती जबाबदारी आम्हाला प्राप्त होते आणि खऱ्या अर्थानं आंबेडकरी समाजावर ते उत्तरदायित्व येते उल साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की कशा पद्धतीनं हुकुमशहा निर्माण होतो आहे लोकशाहीच्या माध्यमातून हुकुमशहा निर्माण झाले याचा इतिहास आहे प्रथम मी तुम्हाला दोन दोन वेळा तुमचं मी अभिनंदन यासाठी करतो की आज डॉक्टर प्रफुल्ल गवईनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्व टीव्हीवर पाल सीज फायर झालं युद्ध समाप्त झालं भारत आणि पाकिस्तानचं युद्ध थांबलं जरी अमेरिकेच्या ट्रम्पनं बैताळ माणसानं फार बैताळ माणसाची फार मोठी या युद्धामध्ये फार किंमत असते त्याची किंमत त्याच्या देशामुळं आहे एका बैताळानं दुसऱ्या बैताळाला दुसऱ्या बैताळानं तिसऱ्या बैताळाला सांगितलं युद्ध थांबलं म्हणून तुमचं अभिनंदन म्हणून या देशातल्या नागरिकांचं सुद्धा अभिनंदन बारा तारखेला बुद्ध जयंतीच्या दिवशी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी ती मिटिंग होणार आहे आणि त्या मिटिंग मध्ये भारत आणि पाकिस्तानचे सर्व अधिकारी राहतील आणि ते ठरवतील बुद्ध पाहिजे का युद्ध पाहिजे आणि ही अपेक्षा आम्हाला राहणार आहे भारतीय म्हणून निश्चितच त्या मिटिंगचा निष्कर्ष ह्या निघेल की बुद्ध पाहिजे दुसरं अभिनंदन सुप्रीम कोर्टाचा आठ दिवसापूर्वी निर्णय आला की महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन व्हावे तीन वर्षापर्यंत हे इलेक्शन थांबून धरले होते ते संविधान विरोधी होते बाळासाहेब आंबेडकरांनी वारंवार या गोष्टी या देशातल्या लोकांना सांगितल्या बाळासाहेब आंबेडकरांनी इथल्या राजकीय नेत्यांना इथल्या भारतीय नागरिकांना या गोष्टी सांगितल्या आहेत की संविधान विरोधी आहे महानगरपालिकेचं इलेक्शन असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समितीचं इलेक्शन असेल हे इलेक्शन थांबवणं हे संविधान विरोधी आहे कारण तो भारतीय नागरिकाचा हक्क आहे त्यांचं कोणी मनावर घेतलं नाही सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की चार महिन्यामध्ये इलेक्शन घ्यायला पाहिजे होणार चार महिन्यामध्ये आठ महिन्यामध्ये कारण त्या कोर्टाच्या निर्णयामध्ये असं स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही तारीख वाढवून घेऊ शकता वेळ मागू शकता म्हणून तुमचं अभिनंदन की संविधानाच्या बाजूने एक निर्णय पुन्हा आला आणि आर्टिकल टू फोर्टी थ्री दोनशे त्रेचाळीस नंबरचा जर आर्टिकल अनुच्छेद तुम्ही भारतीय संविधानातला वाचला तर त्यामध्ये ह्या महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती याच इलेक्शन व्हावं याच्या निवडणुका व्हावा आणि खऱ्या अर्थानं मी माझ्या मुद्द्यावर येतो यलगार क्रांतीचा जर तुम्हाला एखाद झाड नष्ट करायचं असेल तर त्या झाडाच्या मुळावर घाव घाला लागतो त्या झाडाच्या मुळावर जर घाव घातला तर ते झाड कोलमडून पडते मग हे झाड या ठिकाणी हुकुमशाहीचं आहे हे झाड या ठिकाणी मूर्ख माणसाच्या सत्तेच आहे एका जातीयवादी सांप्रदायिक अशा पक्षाच मी मागच्याही वेळेस सांगितलं नॉनसेन्स डिक्टेटर्स अलायन्स नॉनसेन्स डिक्टेटर्स एकत्र झाले एनडीए आणि त्यांनी सत्ता मूर्खांच्या हातून घेतली आपल्याला मूर्ख बनवलं आपल्याला जुमले दिले आणि आपण त्यांना सत्ता दिली आणि आता हे मूर्खांचं झाड जर उद्ध्वस्त करायचं असेल तर हा क्रांतीचा यलगात टू फोर्टी थ्री तर या क्रांतीचा यलगात इथून सुरुवात होऊ शकतो जर मुळावर तुम्ही घाव घातला पंचायत समिती जिल्हा परिषदा महानगरपालिका तर हे झाड लोकसभेपर्यंत आपल्याला उकरून टाकू टाकता येते हा क्रांतिकारक निर्णय अमरावतीच्या लोकांनी घ्यायचा आहे मागच्याही वेळेस मी सांगितलं महाबोधी आंदोलन असेल महाबोधी आंदोलना, आंदोलना जो भडका उडालेला आहे त्याची सुरुवात या अमरावतीतून झालेली होती आणि आज त्याचं मोठ्या प्रमाणात जगभर जे वातावरण निर्माण झालं त्याचं श्रेय सुद्धा मी अमरावतीच्या लोकांना देतो कारण अमरावतीमध्ये सुद्धा ते धरणे आंदोलन नंतर तीस एप्रिलचा मोर्चा आणि वेगवेगळ्या वेग पद्धतीने वेगवेगळ्या वेग पक्षांनी वेगवेगळ्या वेग संघटनांनी केलेलं आंदोलन ते वातावरण संपूर्ण जगभर निर्माण झालेलं आपल्याला दिसते आणि म्हणून आर्टिकल फोर्टी थ्री वर मी येतो भारतीय ये संविधान ज्या पद्धतीनं बुलजेले साहेबांनी सांगितलं की हे वाचवणं गरजेचं आहे आंबेडकरी समाजाचं ते उत्तरदायित्व आहे आंबेडकरी समाजाची ती गरज आहे कारण हे बुद्धाची जयंतीची ही प्रासंगिकता आहे बुद्धाची लोकशाही आम्हाला वाचवायची आहे आम्ही खुश आहोत आम्ही खुश कशात आहोत अमरावतीला एअरपोर्ट झालं या भीमनगरातल्याही हो, लोकांना खुशी उत्तम नगरातल्या लोकांना खुशी पंचशील नगरातल्या लोकांना खुशी रमाबाई आंबेडकर नगरातल्या लोकांना खुशी अशोक नगरातल्या लोकांना खुशी म्हटलं आता वर्ष वर्षभर आता हे बिलकुल पॅक जाणार आता कारण सर्वांना खुशी आणि कृषी करणारे सारे म्हणजे ज्यांची हलाल असो किंवा काय म्हणते ते खटका हलाल असो का खटका असो काल झाली चर्चा आपला नेताही म्हणाला हलाल असो का खटका असो आपल्याला मटण भेटलं पाहिजे नेत्याचं उदाहरण आहे बरं मोठा नेता आहे कोणता नेता आहे सुनील लावले माहित आहे म्हणजे ज्याची हलाल आणि खटका खायची सोय नाही हलक्या भाजीवर आपली उदाहरणा करणारा तो असं म्हणतो की अमरावतीत विमानतळ झालं टू फोर्टी थ्री वाचायला सांगावा लागेल आपल्याला त्याला कारण त्याच्या ज्या गरजा आहेत त्याचे जे नागरी हक्क आहे त्याचे जे अधिकार आहे त्या टू फोर्टी थ्री मध्ये आर्टिकल टू फोर्टी थ्री मध्ये सामाजिक न्यायाची भूमिका महानगरपालिकेच्या नगरसेवकांनी काय करायचं महानगरपालिकेचे इलेक्शन कशासाठी व्हावे त्यामध्ये नागरी हक्क आहेत त्यामध्ये नागरी कर्तव्य आहेत त्यामुळे नागरी अधिकार आहे तुम्हाला तुम्ही ज्या साठी लोकांना निवडून देता ज्यासाठी हे संविधान बनलेलं आहे ज्यासाठी हे सरकार आहे ते हक्क आणि अधिकार तुमचे टू फोर्टी थ्री डब्ल्यू ए वन मध्ये दिलेले आहे आर्थिक विकास आणि सामाजिक न्याय यासाठी योजना आखणं हे महानगरपालिकेचं काम सामाजिक न्याय तुमच्या इथं नळ किती वेळ येते उत्तम नगरात भीमनगरात एक नौ तास येते कि दोन तास येते आमच्या कॉलनी मध्ये नऊ तास नळ येते सकाळी पाच वाजता पासून दुपारी दोन वाजेपर्यंत आहे का सामाजिक न्याय कॉलन्यांसाठी वेगळा नगरांसाठी वेगळा दलित वस्त्यांसाठी वेगळा सामाजिक न्याय आणि आर्थिक विकास हा महत्वाचा मुद्दा आर्टिकल टू फोर्टी थ्री महानगरपालिकेवर टाकलेली जबाबदारी आहे तुमच्या इथे लाईट नसतील आमच्या इथे आमच्या घरासमोर सात लाईट आहेत हा सामाजिक न्याय नाहीये ही सामाजिक न्यायाची भूमिका घ्यावी लागेल महानगरपालिकेला घ्यावी लागेल जेव्हा नगरसेवक तुमच्या इथे मत मागायला येईल तेव्हा त्याला टू फोर्टी थ्रीची आठवण करून द्या अर्बन प्लॅनिंग टाउन प्लॅनिंग मोठमोठ्या इमारती या दे या अमरावतीमध्ये होत आहेत मोठमोठ्या इमारती मोठमोठे मॉल तयार होऊन राहिले ज्या मॉलची परमिशन तीन मजल्याची चार मजल्याची असेल सहा सहा मजल्या काढले जाऊन राहिले एवढ्या मोठ्या इमारती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होऊन राहिला आणि तुम्हाला मात्र रमाई आवास योजनेसाठी पैसा दिल्या जात नाही हे सुद्धा तुम्ही त्या टू फोर्टी थ्रीचा आधार घेऊन विचारलं पाहिजे आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी नियोजन महानगरपालिकेच्या माध्यमातून झालं पाहिजे रस्ते आणि पूल झाले पाहिजे रस्ते कुठे आहे रस्ते कॉलन्यांमध्ये आहे तुमच्या वस्त्यांमध्ये रस्ते नाही ज्या दलित वस्त्या आहेत तिथलं दारिद्र्य नष्ट करण्याची जबाबदारी या सरकारची आहे आणि ती विकेंद्रीकरणानुसार महानगरपालिकेची आहे हे तुमच्या नगरसेवकांना तुम्ही विचारावं लागेल वाटर सप्लाय फॉर डोमेस्टिक इंडस्ट्रीय अँड कमर्शियल पर्पज वॉटर सप्लाय हा कमर्शियल कसा असला पाहिजे तुम्हाला माहित आहे अगोदर आपल्या इथे रोज न यायचा एक दिवस आड नाही रोज न यायचा जेव्हा इंडिया बुल्स तयार व्हायच्या अगोदर हा सामाजिक न्याय नाही आहे कारण आर्थिक विकास कोणाचा करायचा आहे तर इंडिया बुल्स वाल्याचा करायचा आहे इथल्या रामटेकेचा इथल्या गजबियेचा इथल्या गोवर्धनचा इथल्या मेश्रामचा करायचा नाही आहे इथल्या मुंद्रेचा करायचा नाही आहे त्या इंडिया बुल अडाणी आणि अंबानीचा करायचा आहे तुमचं पाणी पळवण्याची जबाबदारी ही संपूर्ण सरकारनी सरकारवर आपल्याला टाकावं लागेल की तुमचं पाणी त्यांनी त्यांना दिलेलं आहे त्याचा नफा वाढतो आहे इथली वीज इथं तयार करून तो तिकडे शहराकडे मुंबईकडे वीज पाठवतो आहे मोठमोठ्या मुट आर्थिक क्षेत्राकडे वीज पाठवतो आहे तुमचं पाणी गेलं कुठ हा टू फोर्टी थ्रीचा अधिकार तुम्ही वापरला पाहिजे सार्वजनिक आरोग्य हा महानगरपालिकेचे जेवढे काही दवाखाने आहेत ते दवाखाने अत्याधुनिक का नाही महानगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये सर्व सुख सोयी का नाही या जबाबदारी आपल्याला त्याला त्यांना सांगावं लागेल स्वच्छता विषयक गोष्टी म्हणजे या ठिकाणी सांगितलेलं आहे की सार्वजनिक सुविधा नागरी वनीकरण घनकचरा व्यवस्थापन घडी येते ना आणि ते कुठे टाकल्या जाते तो कचरा त्या कचऱ्याचं व्यवस्थापन आहे काय म्हणजे इकडून काढून दुसऱ्या वस्तीकडे नेऊन टाकणं त्याच व्यवस्थापन नाही आपल्या इथे स्वच्छता विषयक गोष्टीकडे लक्ष दिल्या जात नाही रस्ते आपले व्यवस्थित नाही वाहतूक व्यवस्था नाही आम्ही कमिशनरचे कार्यक्रम घेतो कमिशनरचे सत्कार घेतो पण त्या कमिशनरला तुम्हाला सांगावं लागेल की कमिशनर साहेब इथली वाहतूक व्यवस्था कुठे आहे महानगरपालिकेच्या कमिशनरला सांगावं लागेल पोलीस कमिशनरला तुम्हाला सांगावं लागेल अमरावतीची वाहतूक व्यवस्था म्हणजे बेशिस्त अमरावती कर आणि सुस्त प्रशासन असं टायटल या वाहतूक व्यवस्थेला आपल्याला द्यावा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढलेले आहेत त्याच व्यवस्थापन झालं पाहिजे याच व्यवस्थापन जर या आपल्याला करायचं असेल तर ती जबाबदारी महानगरपालिकेची चुपचाप करा चुपचाप करा बोलू नका हे व्यवस्थापन जर करायचं असेल तर तुम्हाला त्या कमिशनरला सांगावं लागेल दोन्ही कमिशनरला फक्त कार्यक्रमात हारतुरी देऊन होणार नाही त्यांच्यावरती जबाबदारी आहे ती जबाबदारी त्यांना समजावून सांगाव सा, सांगावं लागेल स्लम इम्प्रुव्हमेंट टू फोर्टी थ्री म्हणजे या, या बारावी सूची आहे भारतीय संविधानामध्ये बारावी सूची आहे बारावी सूची वाचा त्या बाराव्या सूचीमध्ये अठरा मुद्दे दिलेले आहेत हे अठरा मुद्दे पार पाडण्याचं काम महानगरपालिकेचं आहे नगरसेवकांचं आहे तीन वर्ष नगरसेवक नव्हते प्रशासक या ठिकाणी होता आणि तो प्रशासक असताना तो त्या महानगरपालिकेत बसून निर्णय घ्यायचा आपला नगरसेवक जवळचा राहायचा त्याला सांग सांगता येत होत आता तो नगरसेवक पुन्हा येणार आहे म्हणून हे अठराच्या अठराही मुद्दे आपल्याला त्याला सांगावं लागेल सार्वजनिक व्यवस्था आरोग्याची असेल रस्त्याची असेल जीवन विषयक आकडेवारी असेल सार्वजनिक सुविधा असेल वाहन तळ असतील कत्तलखाने असतील अपंग व मतिमंद यांच पुनर्वसन असेल दुर्बल घटकांचे हितसंबंध असेल नागरी वनीकरण असेल पर्यावरणाचं संरक्षण असेल ह्या सर्व गोष्टी महानगरपालिकेला करायच्या आहे आणि म्हणून मला असं वाटतं हे कशासाठी मी सांगतो की आपण जो आपला नगरसेवक पाठवणार आहोत तो कसा पाठवायचा कारण पुढच्या बुद्ध जयंतीला आपण आपल्या नगरसेवकांचा सत्कार घेणार आहोत म्हणून तो सत्कार घेण्यालायकीचा असला पाहिजे नाही तो नॉनसेन्स या ना, डिक्टेटर अलायन्स मध्ये असलेल्याचा बिलकुल सत्कार या ठिकाणी घेतला गेला नाही पाहिजे असे लोक तुम्ही पाठवा की जे संविधानाच्या विरोधात आहेत संविधानाच्या विरोधात असणाऱ्याचे मित्र आहेत असे लोक जर तुम्ही महानगरपालिकेत आपला प्रतिनिधी म्हणून पाठवत असाल तर तो म्हणेल की तो मी जुमला दिला होता कारण त्यांचं ए टू झेड फोटो असते ते फक्त आणि फक्त खोट बोलतात म्हणून मला असं म्हणायचं आहे की महानगर प्रशासनाला जो जाब विचारू शकतो की मी ज्या नगरसेवकाचा मी ज्या नगराचा नगरसेवक आहे ज्या वार्डाचा नगरसेवक वा आहे त्याचं घन व्यवस्थापन कचरा व्यवस्थापन का झालं नाही तिथली सार्वजनिक आरोग्य व्यवस्था का चांगली झाली नाही हा जाब विचारणारा नगरसेवक तो असल्या पाहिजे त्यानं चांगलं काम केलं नाही तर पुढच्या पाच वर्षामध्ये पुढच्या येणाऱ्या इलेक्शन मध्ये त्याची पाडण्याची जबाबदारी सुद्धा आपल्याला घ्यावं लागेल म्हणून त्यानं चांगलं काम करावं आणि चांगलं काम करणारा तुम्ही व्यक्ती त्या ठिकाणी पाठवावा आपल्याला आपले नागरी अधिकार माहित नाही हे आपली खंत आहे सर्वसामान्यांच्या हिताचे त्याच्या प्राथमिक सोयी सुविधा जगण्याचे हक्क ह्या सर्वच्या सर्व, सर्व गोष्टी या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानं येणाऱ्या सात आठ महिन्यामध्ये पूर्णत्वास जाणार आहे म्हणून मी पुन्हा तुम्हाला एकदा सांगतो की या ठिकाणी आपल्याला तो क्रांतीचा यलगार सुरू करायचा असेल तर तो इथून करा संविधानाचा जे वटवृक्ष आहे तो वटवृक्ष जर आपल्याला मजबूत अधिक करायचा असेल तर याला जी कीड लागलेली आहे त्या किडीवर विषारी औषध फवारण्याचं काम या यलगार क्रांतीच्या माध्यमातून झालं पाहिजे कारण बुद्ध हा पहिला क्रांतिकारक लिवरु। होता पहिला सोशल रिव्हल्युनिव्होलुशनरी होता पहिला सामाजिक क्रांतिकारक होता या सामाजिक क्रांतिकारक बुद्धाच्या जयंती निमित्त आपण ही जबाबदारी घ्यावी म्हणून मी वारंवार सांगतो ही जबाबदारी आपली आहे वी yes, वी आर आर द द द द कॉन्ट्रॅक्टर ऑफ ऑफ सोसायटी सोसायटी आम्ही सफाई कामगार आहोत या देशातली स्वच्छता आम्हाला करायची आहे सफाई करायची आहे विचार जे वाईट आहेत ते नष्ट करायचे आहे म्हणून वी आर द दॅव्हिंडर्स ऑफ द सोसायटी भीमा भीमा तुझ्या मताचा माणूस शोधताना ही जबाबदारी माझी भीमा तुझ्या मताचा माणूस शोधताना माणूस तुझ्या मताचा मी कान होऊ शकलो ही जबाबदारी माझी लोक तुझ्या मताचे पाच शोधताना लोक तुझ्या मताचे पाच शोधताना सुरुवात स्वतःपासून मी कान करू शकलो घातकांच्या वागण्याने होऊन व्यथित मी घातकांच्या वागण्याने होऊन व्यथित मी माझ्या तलाच भीम मी करत गेलो भीमा तुझ्या मताचा इंदू रमेश गंगाधर तू पाहिले मरताना इंदू रमेश गंगाधर तू पाहिले मरताना तुझा राजरत्न मी का न होऊ शकलो भीमा तुझ्या मताचा माणूस शोधताना संविधान भारताचे संविधान भारताचे आणि तू दिला तो धम्म संविधान भारताचे आणि तू दिला तो धम्म हे दोन शस्त्र घेऊन लढण्या आम्ही निघालो निर्धार वाचविण्याचा जनमानसांना निर्धार वाचविण्याचा जनमानसांना पुन्हा एकदा मनुस्मृती पुन्हा एकदा मनुस्मृती पुन्हा एकदा जाळने आम्ही निघालो मनुस्मृती पुन्हा एकदा जाळने आम्ही निघालो की मनुस्मृती आचरणात आणणारा वर्ग मोठ्या प्रमाणात तयार होत असेल तर त्याला ठेचण्याचं काम आंबेडकरी समाजाचं आहे संविधाननिष्ठ लोकांचं आहे पुरोगामी वर्गाचा आहे ही जबाबदारी आजच्या दिवशी बुद्ध जयंतीच्या निमित्तानं आपण घ्यावी एवढीच अपेक्षा करतो थांबतो जय भीम जय भारत